नमस्कार, सोनाली किचनमध्ये खूप मनापासून स्वागत. आज आपण चहामधील दूध न फाटता गुळाचा चहा कसा बनवावा ते पाहणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम पातेल्यामध्ये 1 कप पाणी घालावे. त्यानंतर 1 चमचा चहा पावडर. इथे मी आलं आणि वेलची छान कुटून घेणार आहे. यामुळे चहाला स्वाद छान येतो. वेलची आणि अद्रक छान कुटून झाल्यानंतर ते चहामध्ये घालावे. गवती चहाचे पाने स्वच्छ धुवून ते कट करून घेतले आहेत, तेही ते घालायचे आहे. गवती चहामुळे त्वचेचे, केसांचे आणि पोटाचे विकार दूर होण्यास मदत होते. त्यानंतर आवडीनुसार गुळाची पावडर घालायची. सर्वात महत्त्वाचे, चहामधील दूध फाटू नये यासाठी इथे एक ट्रिक वापरायची, ती म्हणजे उकळलेले दूधच या चहामध्ये घालायचे आहे, जेणेकरून चहा ही फाटणार नाही. गुळामध्ये भरपूर सारे अँटीऑक्सिडेंट आहेत आणि दुसरी गोष्ट, गूळ हे शरीरातील आयरनची कमतरता दूर करते. चहाला रंग छान येईपर्यंत उकळून घ्यावा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.